Welcome माझ्या या Creative Universe जगात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कसे आहात सर्व? आनंदी आहात ना? असायलाच हवे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मांड म्हणजे काय हे जाणून घेतले, तसेच ॲफर्मेशन, ग्रॅटिट्यूड याविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्वांना रोज बोलता येतील आणि सर्वांना रोज उपयोगी पडतील अशा सकारात्मक पॉझिटिव्ह ॲफर्मेशन. त्या ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. मी पुढे जे पॉझिटिव्ह सकारात्मक विचार सांगणार आहे त्या तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये फार उपयोगी पडणार आहेत. हे वाक्य रोज रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावरती मनातल्या मनात म्हणा किंवा मोठ्याने म्हणा. दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा किंवा रिकामा वेळ असेल तेव्हा मनात बोलू शकता, पण शक्य असेल तर रोज रात्री आणि सकाळी बोलावे. त्याचे खूप लवकर चांगले अनुभव येतात. एखाद्या गोष्टीत सातत्य असणे खूप गरजेचे असते, म्हणून नित्यनेमाने रोज न चुकता हे बोलावे. वाक्य बोलताना मनापासून पूर्ण विश्वास ठेवून अंतर्मनातून बोलावे, त्यामुळे तुम्हाला चांगले अनुभव येतील. त्याचप्रमाणे तुम्हाला जे हवे आहे तसे चित्र डोळ्यासमोर उभे करा. कल्पना करा की तुम्ही त्याचप्रमाणे आयुष्य जगत आहात आणि जे हवे आहे ते तुमच्याजवळ आहे. सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही खालील ॲफर्मेशन सातत्याने बोलाल आणि तर तुमच्या जीवनात ते वास्तविकपणे वास्तविक रूपात साकार होतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग बोलूया सकारात्मक ऊर्जा देणारे विचार. 1. माझ्याकडे खूप चांगले आरोग्य, संपत्ती आणि नाती आहेत. 2. मी खूप भाग्यवान आहे. 3. माझे शरीर सर्व आजारांपासून सुरक्षित आणि संरक्षित आहे, म्हणजेच निरोगी आहे. 4. मी माझे प्रत्येक काम आनंदाने, उत्साहाने पूर्ण करत आहे. 5. मी खूप साऱ्या सकारात्मक ऊर्जांनी भरलेले आहे. 6. माझे जीवन खूप साऱ्या आनंदाने भरलेले आहे. 7. मी माझ्या जीवनात पैसे सहजपणे आकर्षित करते. 8. मी नवीन आर्थिक संधींचा स्वीकार करते. 9. माझे पैसे माझ्यासाठी काम करतात आणि दिवसेंदिवस माझे पैसे मला श्रीमंत बनवत आहेत.
10. मी माझ्या कुटुंब, नातेवाईक यांच्यासोबत आनंदी जीवन जगत आहे. 11. माझ्या कुटुंबात आम्ही एकमेकांवरती खूप प्रेम करतो. 12. माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, नोकरचाकर आहेत. 13. माझ्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टीबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you. Thank you universe. माझा हा व्हिडिओ आणि माझे विचार पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमची कमेंट हीच माझी ऊर्जा. धन्यवाद.